मौजे उजळांबा, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी असणारे परमेश्वर भगवानपुरी व त्यांच्या कुटुंबियांना मारहाण करणाऱ्या सय्यद असलम, सय्यद इसाक व त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा करण्याबाबत अखिल भारतीय दशमान गोसावी समाज उन्नती मंडळाच्या परभणीच्या वतीने आज परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले की मौजे उजळंबा, तालुका जिल्हा परभणी येथील परमेश्वर भगवानपुरी व त्यांचे कुटुंब राहत असून शेती व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे सय्यद असलम इसाक व त्यांचे कुटुंबीय राहतात. दिनांक 26 जून रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास सदरील इसम असणारे सय्यद असलम इसाक व त्यांचे 13 सहकारी यांनी रस्त्याच्या कारणावरून परमेश्वर भगवानपुरी व त्यांच्या कुटुंबियावर सामूहिकरित्या बेकायदेशीर मंडळी जमून लाट्या काठ्यांनी व शस्त्रांनी गंभीर स्वरूपाचा हल्ला केला. यामध्ये महिलांना छेडछाड करण्यात आली व त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. यामधील जखमी असणारी भक्ती प्रद्युम्नगिरी हिच्या जबाबावरून दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील मारहाणीत परमेश्वर भगवान पुरी, तुकाराम गिरी, पूजा तुकाराम गिरी हे गंभीर जखमी झाली आहे. सय्यद असलम शेख इसार व त्यांचे सहकारी हे गुंड प्रवृत्तीचे असून भविष्यातही गिरी परिवाराला या त्यांच्याकडून धोका निर्माण होऊ शकतो, असेही या निवेदनात सांगण्यात आलेले आहे. सकल दशमान गोसावी समाजाच्या वतीने संबंधित व्यक्ती व त्यांच्या सहकार्याविरुद्ध कठोर कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी व परमेश्वरपुरी यांच्या कुटुंबियांना रक्षण देण्यात यावे, अशीही मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनावर ॲडव्होकेट जे. बी. गिरी, रामेश्वर शिवाजीपुरी, अंकुश हरिभाऊ गिरी, परमेश्वर भगवानपुरी, रमेश गुलाबराव गिरी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मौजे उजळांबा येथील आमच्या समाजातील परमेश्वर पुरी आणि त्यांच्या कुटुंबियावर तसंच त्याची गरोदर पत्नी यांच्यावर गावातील काही गावगुंड जे आहेत ते असलम, सय्यद असलम आणि त्याच्या 13 सहकार्यांनी दिनांक 26 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान अमानुषपणे लाठ्या काठ्या आणि शस्त्रास्त्रांनी जे ते हल्ला करून त्या सर्वांना गंभीररित्या जखमी केलं आणि त्यांनी गावामध्ये कुटुंबियावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सर्व याला अनुसरून जे आहे ते ते कुटुंबीय आज सगळं त्यांचं जीवन जे ते दहशतीखाली जे आहे ते घालते आहे आणि प्रशासनाने त्यांना संरक्षण द्यावं आणि आरोपी लोकांविरुद्ध कठोर कारवाई करावी याकरता अखिल भारतीय दशनाम गोसाई समाज उन्नती मंडळ परभणी तथा सकल गोसाई समाजाच्या वतीने जे ते आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे निवेदन देण्यात आलेलं आहे.